नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार प्रियंकाताई संजय थोरात यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली असून त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजप नेते संजय भाऊ थोरात यांनी गेल्या अनेक वर्षांपासून जनतेसाठी काम केले असून त्यांच्या जनता दरबाराच्या माध्यमातून विविध नागरिकांच्या समस्या सोडवल्या जात आहेत. गेली 7 वर्ष जनता दरबारात हजारो नागरिकांना न्याय देण्याचे काम संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून करण्यात आले असून त्यांच्या पत्नी उद्योजक प्रियंकाताई संजय थोरात या नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरणार आहेत. त्यांनी आता नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 16मध्ये नगरसेवक पदासाठी भाजपच्या स्नेहलताई चासकर गांजाळे या देखील इच्छुक असून त्या देखील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. मंचर नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या प्रियंकाताई संजय थोरात या प्रमुख दावेदार मानल्या जात असून भाजपच्या सर्वच उमेदवार यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे भाजपचे नवनाथ थोरात यांनी सांगितले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.